नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Sita cha Swayampak. तर आज मी तुम्हाला खास घेऊन आलेली आहे वेगळी प एकदम हटके रेसिपी. तर पहा तुम्ही काय दाखवते ती. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नवीन चॅनल आहे त्याच्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटलं चॅनल तुम्हाला, आवडलं का माझं नवीन चॅनल ते पण पाठवा. आणि रेसिपीला कमेंट करा, खूप छान असतात कमेंट तुमच्या, मला भरपूर आवडतात तुमच्या कमेंट. तर चला पाहूया काय बनवते आज ती.
तर मैत्रिणींनो, खरंच वेगळी रेसिपी आहे. कांद्याची पात आणि रताळीपासून तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. अगदी जबरदस्त, यूट्यूबवर पहिल्यांदाच पाहिली असणारी, अगदी वेगळी लागती, खूप छान लागते ही रेसिपी. नक्की एकदा करून पहा. तर माझ्याकडे कांद्याची पात आहे आणि हे रताळू एक तुकडा आहे, म्हणजे अर्धं मी पहिलं का काढलं होतं आणि अर्धं आत्ता ठेवलेलं आहे. म्हणजे तर पहा तुम्ही याच्यापासून रेसिपी बनवणार आहे. खूप टेस्ट ह्या रेसिपीला आहे आणि खूप विटॅमिननी भरलेली ही रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. अगदी कमी तेलात कशी बनते ती पहा. आता हे रताळू कसं असतं, काळं पडतं लगेच, त्याची साल काढली ना तर रताळ्याला लगेच काळं पडतं. तर आपण काय करायचं, साल आधी काढून घेते मी, दाखवते तुम्हाला. तर तुमच्याकडे जास्त असलं रताळं तरी चालेल. तर मी आता थोडीशी चार पाच करणार आहे त्याची रेसिपी, म्हणजे नाश्ता करणार आहे. तो नाश्ता एवढा जबरदस्त पोटभरीचा नाश्ता आहे ना, विचारू नका तुम्ही. तर एवढाच मस्त नाश्ता आहे तो. तर ते साल मी सर्व काढून टाकते. अगदी खमंग लागतो हा नाश्ता एकदम मस्त. तर मी काय बनते त्याचं, रताळी तर खूप हेल्दी पण आहेत, खूप चांगली आहेत, म्हणजे आपल्याला आपल्या शरीरासाठी फार उत्तम आहे आणि उपवासासाठी पण करू शकता तुम्ही. पण मी आता हे उपवासाचं नाही दाखवणार तुम्हाला, असं दाखवणार आहे नाश्त्यासाठी खाली. तर हे रताळू घेतलेलं आहे मी. आता हे पाण्यात किसून घ्यायचं. पाण्यात का किसायचं, तर लगेच काळं पडतं ना, म्हणून पाण्यातच किसायचं. आणि किसणी मी एकदम छोटी घेतलेली आहे, बारीक आपण आलं वगैरे किसतो ना ती किसणी, बारीक किस पडला पाहिजे त्याचा, असं करायचं आहे आपल्याला. तर पहा आता मी सर्व किसून घेते, पाण्यात किसते म्हणून त्याच्यामुळं. आणि ह्याला खूप स्टार असतो ह्या रताळ्याला, बटाट्यापासून पण जास्त स्टार असतो, तर त्याच्यामुळे हे लगेच काळं पडतं. बटाटा जरी थोडा वेळ आपण ठेवला तर राहत काळा पडत नाही, पण ह्याला जर बाहेर ठेवलं ना एक पंधरा सेकंद तर जरी ठेवलं तरी लगेच काळं पडतं. म्हणून ह्याला पाण्यातच किसायचं. आणि ह्याला एवढं धुवून काढायचं स्वच्छ ना, किसाला हे आता आपण किस बनवलं आहे ना त्याला एवढं खूप धुवून काढायचं, त्यातलं सगळं पाणी स्टार घालून टाकायचं आपल्याला. तर दाखवते तुम्हाला पुढे गेल्यावर कशा पद्धतीने. छोटी किसणी आहे ना म्हणून जरा किसायला प्रॉब्लेम करते, तरी पण मी किसणारच आहे, तिन्हीच किसायची आपल्याला. तर हे बघा किस कसा पडलेला आहे एकदम बारीक. आणि हे आता मी सर्व किसून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर हे किसून बी घेतलेले आहे आणि मी पाण्यातून धुवून पण आणलेलं आहे बऱ्यापैकी. हे बघा सगळा स्टार घालवलेला, आता स्वच्छ पाणी झालेलं आहे. तर आता हे बाजूला ठेवते. इथं घेते मी की आता आपल्याला ती भाजी आहे ना, कांद्याची भाजी, ती कापायची.
तर कांद्याची भाजी बघा, ह्या कांद्याची भाजी आणि ह्या रताळाची टेस्ट ना खूप वेगळी लागते, खूप छान लागते. तर तुम्ही मी कांद्याची भाजी घालून ही रताळ्याची रेसिपी बनवणार आहे नाश्ता. तर हा नवीनच नाश्ता आहे, पण हे आहे ना खूप सर्वांना आवडतो घरामध्ये. तर खरोखरच लहानपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी आहे आणि खूप छान. ते एकदा ट्राय करून पहा तुम्ही. आता मी दाखवलं त्या पद्धती पद्धतीने ट्राय केलं ना तर तुमची रेसिपी तुमच्याकडं तुम्ही हमेशा रताळी दिसली का घेणार म्हणजे घेणारच आणि करणार म्हणजे करणारच, अशी होत होती ती रेसिपी. खूप वेगळी टेस्ट, का की रताळ्यामध्ये गोडपणा असतो थोडासा आणि थोडा वेगळाच चव असते ना रताळ्याला. तर आणि ही कांद्याची पात, कांद्याची पात थोडी तिखट असते. तर पहा आता, तर कांद्याची पात चिरून झालेली आहे आपली. हा रताळ्याचा किस मी ना पाणी पिळून काढते आता याचं सगळं. आता नाही तो काळा पडणार बघा, बाहेर ठेवला तरी काळा पडणार, का की त्याचा स्टार मी सगळा घालवलेला आहे त्या रताळ्याचा. तर हे सर्व रताळे आहेत ना मी काढून घेते पूर्ण किसबीस सर्व बाजूला. पहा आता माझ्याकडे थोडंच होतं, पण मला भरपूर करायचं होतं, पण आता थोडंच आहे ते माझ्याकडे रताळू, त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवते ते. तर हा कांद्याची पात आणि हे रताळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे पहा ह्याच्यात हे भांडं घेतलेलं आहे, याच्यातच मिक्स करायचं आपल्याला. आता ह्याच्यात मला वेगळी आणखीन एक जिन्नस टाकायची, ती दाखवते तुम्हाला. मेन गोष्ट रताळी आणि कांद्याची पात आहे त्याच्यात, ती तीच घालायची. आता मी घेणार आहे एक वाटीभरून, छोटीशी वाटी आहे बघा, बेसन पीठ. हे बेसन पीठ टाकणार आहे ह्याच्यात. हे बघा बेसन पीठ टाकले एक वाटी भरून, छोटी वाटी आहे, मोठी नाही जास्त, बाकी त्याला आपल्याला बाइंडिंग आणायची. तर हे बघा एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. जास्त सामग्री बिलकुल नाही याच्यात. तुम्हाला वाटलं तर थोडासा लसूण टेचून घालू शकता, किसून, असा किसूनच घालायचा. तर लसूण घालायचा तर नाही घातला तर मी आता नाही घालणार लसूण, पण असंच करणार आहे. तर इथे मीठ चवीप्रमाणे टाकायचे आपल्याला. तुम्ही ह्याला काही पण घाला आणि कसं बी घाला तर टेस्ट लय खूप येते त्याला. तर हे आता हे सर्व मिक्स करते आधी, मसाला आणि मीठ मिक्स करून घेते पहिला, आणि ते आपण रताळ्याचा किस आणि कांद्याची पात हे पण सर्व मिक्स करून घ्यायचे. आता पाणी घ्यायचं आणि पाण्यात पीठ भिजवायचे आपल्याला अशा पद्धतीने. अगदी सोपी रेसिपी. हा नाश्ता पोटभर नाश्ता होणार तुमचा, पोटभरीचा नाश्ता म्हणतात ना तो होतोय ह्याच्यात, एवढीशी ह्याच्यात. हा तुम्ही पहा काय बनतंय पुढे.
संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर कळेल. आणि मैत्रिणी पुढे मी मसाल्याविषयी पण सांगणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला मसाले घ्यायचे असले तर घेऊ शकता तुम्ही, का की सगळे बिना केमिकलचे मसाले, सेंद्रिय मसाले आहे ते, त्याच्यामुळं तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला पा हवी असल्या तर मसाल्याची ऑर्डर करू शकता, घरी तुम्हाला फ्री डिलिव्हरी भेटणार. स्क्रीनवर नंबर देते देणार आहे मी, त्याच्यावर तुम्ही फोन करू शकता, तुम्हाला माहिती सर्व भेटेल. तर इथे बघा आता मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर तेल लावले जरासं. अगदी झटपट होणारं हे आहे, बनवणार आहे तुम्हाला रताळी आणि कांद्याच्या पातीपासून. हा नाश्ता एवढा जबरदस्त आहे ना. हे बघा आता ओतलं याच्यावर, ह्याच्यावर आपल्याला पोळे काढायचे आहेत असे असे जास्त पातळ पण नाही काढायचे, पण त्याला जाळी पडली पाहिजे मैत्रिणींनो, असंच नाही राहिले पाहिजे ते, अशी मस्त बारीक जाळी पडली पाहिजे त्याला ना. तर ह्याच्यावर ना मी आता थोडंसं तेल टाकलेलं होतं पहिल्याच आपण ना, ह्याला आपल्याला थोडंसं वेळ झाकण ठेवायला लागणार आहे, का की सगळंच कच्चं आहे आपलं, काहीच शिजलेलं नाही त्याच्यातलं. पीठ पण कच्चं आहे, रताळे पण कच्चं आहे आणि कांद्याची पात पण कच्ची आहे. त्याच्यामुळं ह्याच्यावर बारीक गॅस करून थोडा वेळ झाकण ठेवायचं. हे बघ झाकण ठेवलं अगदी पंधरा सेकंद, जास्त नाही, पंधरा सेकंदामध्ये आपण काढायचं, का की त्याला छान असं जाळी पडली पाहिजे म्हणून. आता मी हे झाकण पंधरा सेकंदच ठेवणार आहे ना, काढून घेते आता झाकण. पहा हे बघा काढलं, हे आता सुकलेलं आहे छान आणि पीठ पण वरचं सुकलं, हे मी अलगद काढून घेते आता पहिलं. हे बघ सहज निघतं लगेच, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला आणखीन मोठे करायचे तर करू शकतात. हे बघा जाळी पडलेली आहे, छान जाळी पडलेली आहे एकदम बारीक मस्त. जरासं तेल टाकते वरून, का की सगळंच कच्चं आहे आपलं ना, काहीच नाही ना भाजलेलं. थोडंसं आपली चमचाभर तेल टाकायचं, जास्त नाही, बारका चमचा आहे. एकदम असं कुरकुरीत झालेलं आहे ते. त्याला पलटी करते परत. आणि माझ्याजवळ जेवढे पीठ आहे ना तेवढ्याचे मी छान असे पोळे बनवून घेणार आहे. मग पुढे काय करते बघा, हे पोळ्यांबरोबर तुम्ही खाऊ काय शकता म्हणतात, पण ह्याला खायला बाजूला घ्यायची जरूरच नाही, असंच खायचं आहे. का की हे ना तुम्हाला याच्यात मी तिखट पण घातले, याच्यात कांद्याची पात पण आहे आणि रताळू पण आहे, त्यामुळे चव त्याला दुसऱ्याची कशाचीच नको, अशीच चव खूप छान लागते. तर हे एक झालेलं आहे माझं, हे काढून ठेवते. आता हे दुसरी पण मी फटाफट बनवून घेते, लगेच वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही बनवायला, फटाफट बनवून तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकता किंवा ह्या तुम्ही स्वतःला टिफिनसाठी नेऊ शकता किंवा तुम्ही ऑफिसला जाणारे असतील त्यांनी टिफिनला नेऊ शकता किंवा तुम्ही म्हणजे असं नाश्त्याला पोटभर खाऊ शकता सकाळी सकाळी, खूप हेल्दी आहे हे. तर त्याच्यामुळं मुलांना पण दे खायला देऊ शकता. अशा बऱ्याच वेळा तुम्हाला हे उपयोगी पडणार. कोणी पाहुणे आलं तर दिलं ना त्यांना तर बिलकुल ओळखणार नाही हे रताळं आणि कांद्याची पात आहे म्हणून. असे होईन एवढी टेस्ट आहे त्याला भरपूर. तर ह्याला मी पलटी करते आणि तुम्हाला जेवढे झाले तेवढे मी भरून पण दाखवणार आहे. अशाच पद्धतीने करायची, किती होतील तेवढी आपली. तर ही माझी झालेली आहे, एवढीच झालेली आहे बघा, पाच सहा झालेली आहे त्याची. कितीचं पीठ होतं, कितीचं रताळं होतं, पण पहा किती झाल्यात. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये भरून दाखवते. अगदी सोप्या पद्धतीत पटकन होणारे आहेत, जास्त वेळ पण खात नाही आणि छान रंग सुंदर दिसतो त्याचा, खूप छान दिसते ते. तर मैत्रिणींना नक्कीच आवडेल. आवडला तर नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. तुमच्या कमेंट पण एवढ्याच छान असतात ना, भरपूर मला आवडतात कमेंट. मी पूर्ण कमेंट वाचते तुमची, रिप्लाय पण देत असते तिला. तुम्हाला कसं वाटलं हे पोळा म्हणा किंवा तिरडं म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, काही पण बोला तुम्ही, पण एवढंच चवदार आहे ना विचारू नका तुम्ही. एकदा करून पहा मात्र मैत्रिणींनो. कलर एवढा सुंदर आणि बघा जाळी पहा किती आलेली आहे त्याला, बारीक जाळी पडते ना त्याच्यामुळे दिसायला खूप देखणं दिसतं आणि खायला तेवढीच चवदार येतं. तर तुम्ही रताळ्याच्या अशा पद्धतीने उपयोग करा, खरंच फार अप्रतिम. तुमच्याकडे कांद्याची पात नसली समजा तर कोथिंबीर टाकली तरी चालेल, पण एवढे अप्रतिम तुम्ही कधीच नसणार खाल्लं आणि रताळ्याचं हे पदार्थ कधीच नसणार खाला. तर चला आता आवडलं तर लाईक करा. आता मी पुढे स्टोरी मसाल्याची सांगते आता.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाले तर घ्याच तुम्ही, पण ही रेसिपी एवढी जबरदस्त आहे, नक्कीच पहा.